संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोटा गावात मंगळवार दिनांक 14 मे रोजी सकाळी 7 ते 5 वाजेपर्यंत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सह्याद्री प्रतिष्ठान व विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, शिवजयंती सोहळा समिती बोटा यांच्या संयुक्त विद्यमाने चौथ्या वर्षी देखील भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. श्री कच्चेश्वर महाराज महादेव मंदिर येथे आयोजित केलेल्या भव्य रक्तदान शिबिरात आधार ब्लड बँक संगमनेर यांच्या विशेष सहकार्याने रक्तदान शिबिर संपन्न झाले. या शिबिरात प्रत्येक रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना आयोजकांकडून फळे, पाणी बॉटल, जेवणाचा डब्बा, भेटवस्तू देण्यात आल्या. या कार्यक्रमाला मनसेच्या रस्ते साधन सुविधा व आस्थापना राज्य उपाध्यक्ष रेश्माताई तपासे व मनसेचे जिल्हा संघटक किशोर नाना डोके हे उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात रक्तदान हेच श्रेष्ठ दान, तेच वाचवते लोकांचे प्राण या उक्तीप्रमाणे बोटा परिसरातील 131 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तर यावेळी मनसेचे गोरक्षे शिंदे, खंडू जाधव, प्रदीप इतापे, तर सह्याद्री प्रतिष्ठान गड किल्ले संवर्धनचे शरद शिंदे, आतिश मुंडलिक, गणेश शिवाजी शेळके, सचिन बोडके, तर बजरंग दल विश्व हिंदू परिषद विकास सखाराम शेळके, अमित कुलकर्णी, गणेश आवटी, अशोक वाकचौरे, शिवजयंती सोहळा समितीचे शिवाजी मुसळे, इस्माईल शेख, योगेश जाधव, राम मुसळे यांच्या विशेष सहकार्यातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. Bureau report, Kanosa news, Bota.
या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने सह्याद्री प्रतिष्ठान संगमनेर आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना संगमनेर अकोले यांच्या वतीनं आज रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खरं तर या ठिकाणी या रक्तदान शिबिराचं हे चौथं वर्ष आहे. आमचे सर्व सह्याद्री प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि महाराष्ट्र नवनिर्माण कार्यकर्ते सर्व या ठिकाणी दरवर्षी हे रक्तदान शिबिर घेत असतात. आधार ब्लड बँकेच्या वतीनं या ठिकाणी हे सहकार्य केलं जातं. त्याचप्रमाणे या ठिकाणी या प्रतिष्ठानच्या वतीनं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं एक डब्बा आणि त्याचप्रमाणे पाण्याची बॉटल या ठिकाणी भेट दिली जाते रक्तदात्यांना.
महाराज जयंतीनिमित्ताने सह्याद्री प्रतिष्ठान व महाराष्ट्र नवनिर्माण सेना संगमनेर आणि त्यानंतर शिवजयंती सेवा समिती बोटा, बजरंग दल बोटा यांच्या संयुक्त विद्यमाने इथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तर आयोजकांतर्फे खूप छान व्यवस्था इथे रक्तदात्यांची करण्यात आलेली आहे आणि रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद इथे मिळालेला आहे. तर त्याबद्दल आयोजकांचं आधार ब्लड सेंटरच्या वतीने मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी शंभूराजांच्या जयंतीनिमित्ताने ह्याही वर्षी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. समस्त ग्रामस्थ बोटा, पंचकृषी, बजरंग दल बोटा, शिवजयंती सोहळा समिती बोटा, महाराष्ट्र निर्माण सेना पठारभाग यांच्या वतीने आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतो. ह्या वर्षी आमचं हे चौथं वर्ष आहे. तरी जास्तीत जास्त रक्तदात्यांनी या शिबिरामध्ये रक्तदान करावे असं आवाहन आम्ही करत आहोत.